नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत करंजा वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे, छोटे 4 चमचे मी मोहन घातलेलं आहे इथं तेलाचं. मोहन असं सगळीकडे लावून घ्यायचं आणि मोहन लावून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी करून आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, घट्ट असं मळून घेतलं आणि त्यानंतर 20 मिनिटं आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरमधून पीठ काढायचं आहे, म्हणजे मऊ होतं पीठ. साठा करून घेतलं आहे डालडा आणि कॉर्नफ्लॉवरचा. त्यानंतर खसखस भाजून घेतली. त्यानंतर थोडासा रवा भाजून घेतला पाव वाटी, 1 चमचा तूप टाकून. रवा चांगला भाजला की आपण खोबरं भाजून घेणार आहे. रवा आणि खसखस आपल्याला मिक्सरमधून काढायची आणि खोबरं नंतर हाताने मॅश करून मिक्स करायचं. आणि 1 वाटी मी साखर घेतलेली आहे, पिठी साखर. तयार झालं आपलं सारण. त्यानंतर आपण आता 3 गोळे करून घेणार आहेत पिठाचे. मिक्सरमधून पीठ काढलेलं आहे मी. खलबत्त्यात वगैरे कुटायची अजिबात गरज नाही, मिक्सरमधून तुम्ही काढून घ्या, अतिशय मऊ होतं पीठ. त्यानंतर आपल्याला पातळ अशी चपाती लाटून घ्यायची याची. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची. हे बघा, अतिशय पातळ लाटून घ्यायची. मिक्सरमधून काढल्यामुळे पीठ अतिशय मऊ होतं. जेवढी होईल तेवढी आपल्याला पातळ लाटून घ्यायची. बघा, हे बघा, एवढी पातळ लाटून घेतलेली मी. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या दोन्ही लाटून घेते. हे बघा, दुसरी लाटून झालेली आहे, तशी तिसरी लाटून घेते मी. माझा पूर्ण हात दिसतोय, मी एवढी पातळ लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक चपाती टाकून त्याच्यावर साटा लावून घ्यायचा आहे. नंतर दुसरी चपाती टाकायची त्याच्यावर. बेलनाने एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये राहिलेले हवा वगैरे निघून जाते.
याला साठा लावून घ्यायचा. त्यानंतर आपण तिसरी चपातीला टाकायची. ह्यालाही आपण एकदा बेलनाने फिरवून घ्यायचं, म्हणजे राहिलेली हवा वगैरे निघून जातात. त्यानंतर साठा लावून घ्यायचा आणि रोल करून घ्यायचा. घट्ट असा रोल करून घ्यायचा याचा. प्रेस करत करत रोल करून घ्यायचा आपण. आणि तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही लाट्या करून घ्यायच्या, कट करून घ्यायच्या. त्यानंतर शेवटचं हे चिटकत नसेल तुमचं तिथे थोडंसं साठा लावायचा आणि ते चिटकवून घ्यायचं. हे बघा, असं थोडंसं प्रेस करायचं आणि तुम्हाला जसं हवं आहे तशा लाटा करून घ्यायच्या. आपण ज्या नवीन पद्धतीनं करंज्या करणार आहोत त्यासाठी अशा पद्धतीच्याच लाटा लागणार आहेत आपल्याला, जशा मी कट करते तशा. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या लाटा कट करून घेऊ आणि ओला कापडा करून त्याच्यावर झाकून ठेवायच्या आहेत लाट्या. अशाच उघड्या ठेवायच्या नाहीत. त्यानंतर आपण लाट्या लाटायला घेऊ. असं मध्ये प्रेस करायचं आणि चौकोनी लाटून घ्यायची आपल्याला, गोल अजिबात करायची नाही, चौकोनी लाटून घ्यायची. हे बघा, असं लाटून घ्यायची. मी दोन लाटे लाटून घेते आणि लगेच तळायला घेते. जास्त लाटे लाटून ठेवायचे नाही, दोन दोन लाटून दोन दोन लगेच तळून घ्यायच्यात आपल्याला. कशा तळायचे ते मी सांगते. हे बघा, असं अर्धर धरायची, अर्धी तेलामध्ये आणि अर्धी वरती धरायची. नंतर दुसरी साईड खाली तेलामध्ये टाकायची आणि आपल्याला असं त्रिकोणमध्ये तळून घ्यायचं. आणि गरम गरम ह्याच्यामध्येच आपल्याला साठ गरम असतं, पोळलं जातं आहे, त्यासाठी तुम्ही करून घ्या, काळजी करून करा. हे बघा, दुसरी मी अशीच तळून घेते. जर का जास्त पोळत असेल तर तुम्ही समोरच्या तीन बोटाला बँडेज लावू शकता किंवा कपड्यानेही तुम्ही ते धरून नंतर त्याच्यामध्ये सारण भरू शकता. हे बघा, मी असं तळून घेतले. त्यानंतर आपण याच्यामध्ये सारण भरायचं. थोडंसं गरम असतं, काळजीपूर्वक करा. त्यानंतर मी दुसऱ्या दोन लाटे लाटून घेते. अतिशय नवीन पद्धतीने आहेत, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, दुसरी अशी सोडून घेते मी.
काही काही वेळेस अशीही होऊ शकते तुमची लाटी तळताना. त्या टायमिंगला हे अशा पद्धतीने एका दुसऱ्या झाडाने आपण त्याला मधून प्रेस करून त्या चिमट्यामध्ये पकडायचं आहे. बघा, थोडीशी तळली की ते आपोआप आकार धरला जातो आणि फुल गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यानंतरनी गरम गरम ह्याच्यामध्येच आपल्याला पटकन असं सारण भरून घ्यायचे. थंड झाल्यानंतरनी ते आहे तेच आकार राहतो. त्यानंतर आपण पहिली भरलेली करंजी एकदम लास्टला ठेवायची, म्हणजे ते आपली समोरचं तोंड जे आहे त्याचं ते घट्ट होतं. त्यानंतर आपण साध्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता, पूर्ण अशी करंजी चिटकवून. हे बघा, साध्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. हे बघा, हे अशा पद्धतीने तळून घ्यायचं आपल्याला. तळण्यासाठी चिमटा महत्त्वाचाच आहे. गरम गरम असं सारणमध्ये भरायचं, त्याला थोडंसं असं हाताने प्रेस करायचं सारणमध्ये आणि सारण भरलं की थोडीशी त्याचे तोंड दोन्ही साईडकडनं प्रेस करायचं आणि ते उचलून शेवटच्या ह्याच्यामध्ये ठेवायचं. पुन्हा एकदा सांगते, करताना पोळं जातं, त्याच्यामुळे अतिशय काळजीपूर्वक करा. अशाच आपल्याला सगळ्या करंज्या करून घ्यायच्यात. भरताना तुम्ही काळजी घ्या, गरम असतं, पोळं जातं, त्यामुळे तुम्ही समोरच्या 2 ते 3 बोटाला बँडेज लावा किंवा हे पकडताना कपड्यानेही पकडू शकता तुम्ही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला करंजी ठेवायची. अशा प्रकारे आपल्या सगळ्या करंज्या मी करून घेतलेल्या आहेत. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि कशा झाल्या मला नक्की कळवा. अतिशय मस्त होतात.